नाशिक ग्रामीण पोलिसांनी दिंडोरी हद्दीमध्ये कारवाई करत अवैध मद्यसाठा जप्त केलाय. यामध्ये एक लाख चौदा हजार सहाशे पस्तीस रुपये किमतीचा विदेशी मद्यसाठा विना परवाना आढळून आलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे तसेच सर्व प्रकारच्या अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी निवडणूक आयोग, विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक व नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये संपूर्ण नाशिक जिल्ह्यात कारवाईला सुरुवात झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील राज्य व राष्ट्रीय महामार्गावरून अवैधरित्या होणारी मद्याची वाहतूक व विक्री रोखण्यासाठी जिल्ह्याच्या सीमावर्ती भागांमधील चेकपोस्टवर सतर्क नाकाबंदी लावून अवैध कारवायांना प्रतिबंध घालण्यात येत आहे. अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी गुजरात राज्य परिवहन महामंडळ G S R T C Nashik Surat bus क्रमांक जी जे अठरा झेड एकोणनव्वद सत्तर या बसमधून मद्याची अवैधरित्या तस्करी होत असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या अनुषंगाने गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नाशिक ते सुरत महामार्गावर दिंडोरी परिसरात सापळा रचून गुजरात राज्यात जात असलेली बस थांबवून त्यामधून एक लाख चौदा हजार सहाशे पस्तीस रुपये किमतीचा विदेशी मद्य साठा जप्त केलाय. या प्रकरणी दिंडोरी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अडतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट ई अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये विजय विनोद बलसार वयवर्ष बावन्न राहणार सुरत, अमृतभाई भुवनभाई पटेल वयवर्ष छप्पन्न राहणार सुरत यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस हवालदार प्रवीण सानप, किशोर खराटे, जाधव, बोडके, मोरे यांच्या पथकाने पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, कळवण.